हाय गाईज, Mummy chi recipe या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना मम्मीने पालक पनीर बनवायला घेतलेली आहे. चला मग आपण बघूया.
आज मी तुम्हाला पालक पनीर करून दाखवणार आहे. ही पालक मी स्वच्छ निवडून घेतली, स्वच्छ पाण्याने धुतली, धुवायला घेतली आहे. हे बघा, ही धुवून हे असे दांडे जरा मोठे मोठे ठेवायचे, याच्यात पौष्टिक असते, नुसती पानं पानं नाही घ्यायची. आता हिला आपण उकडत ठेवायचे. हे पाणी गरम करायला ठेवलं आहे, हे पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात ही आपण भाजी टाकून द्यायची उकडायला. त्याच्यात तर खायला पौष्टिक असते. पालक पनीर करणार आहे मी. या चार मिरच्या घेतल्यात, ह्या पण याच्यात शिजायला टाकायच्या. हे आपल्याला पालक पनीर मध्ये टाकायचे आहेत, त्याला शिजू दे. आता पालकला शिजल्यावर दहा मिनिटाने काढायची, जास्त नाही शिजवायची तिला. आता आपण पालक झाली का बघू आपली. जास्त नाही शिजवायची, बस झाली. आता आपण गॅस बंद करू. आपली उकडलेली थंडी झालेली आहे. आता ती मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं आहे आणि तिचा पाणी राहिलेला हा काढून ठेवलेला आहे. आपल्याला लागला तर हेच घ्यायचं आहे आपल्याला पाणी भाजी करायला. मिरची आणि पालक हे दोन्ही मिक्स करून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. झाले आहे का बघा. थोडं पाणी टाकून आपण हाच पाणी टाकायचा आहे, तो काढलेला आहे तो. अजून थोडी बारीक करू.
तर आपली पालक बारीक झालेली आहे. ह्यो पाणी आपण उकळलेल्या भाजीचा तो फेकायचा नसते, तो पाणी आपल्याला लागलं तर टाकता येते त्याच्यात. ही बघा आता बारीक झालेली आहे. पालकमध्ये टाकायला ही पनीर मी अशी कापून घेतलेली आहे. कढई तापत ठेवलेली आहे. तेल टाकायचं याच्यात आणि ही पनीर याच्यात भाजून घ्यायची आहे आपल्याला. गरम झालंय, आता पनीर टाक. तिला पलट पलट उलट करायची, उलटी पलटी, आणि मस्तपैकी तिला भाजून घ्यायची. पनीर आपली ही बघा, ही थोडीशी लालसर झाली आहे, जास्त नाही लाल करायची तिला पण. ही बघा, तिला पण आता आपण हे बघा, ती पण आता आपण काढून घेऊ. पालक पनीर बनवण्यासाठी साहित्य. ही पालक बारीक करून घेतली आहे, पनीर भाजून घेतलेली आहे, सुकं खोबरं आणि कोथिंबीर, जिरा, हळद, कांदा, तेजपत्ता, टोमॅटो, लसूण, अद्रक, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि हा तेल. आता मी टोप गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात मी आता तेल टाकते. पालक पनीर कशी बनवतात मी तुम्हाला दाखवते. हा तेल टाकला, टाकते. त्याच्यानंतर हे तेजपत्ता घेतलाय, लसूण टाकते, अद्रक टाकते आणि हे कांदा टाकते आणि थोडी टोमॅटो टाकते.
लसूण, अद्रक, कांदा आणि टोमॅटो, फोडणीला जिरा, तेजपत्ता, हे सगळं आता आपल्याला शिजून द्यायचं आहे. मिरची आपण हिरवी पालकमध्ये बारीक केली आहे. तुम्हाला हिरवी मिरची पाहिजे असेल, लाल मिरची टाकायची असेल तर टाकू शकता. ओलं खोबरं टाकायचं असेल तर ओलं खोबरं टाकू शकता, सुक्कं टाकायचं असेल तर सुक्कं टाकू शकता. जे तुम्हाला आवडते ते टाकू शकता तुम्ही. बघू शकता आता आपला मिश्रण झालेला आहे. बघा, आता आपल्याला याच्यात हळद टाकायची. अशी घाटलून घ्यायची हळद, शिजली पाहिजे. आणि मग आता पालक टाकायची. हे आता आपण पालक टाकून झालंय. थोडं यो गरम पाणी पण काढलेलं होतं ना, जेवढं लागेल तेवढंच टाकायचं. आता आपल्याला थोडा पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. चला, आपले पाच मिनटं झालेले आहे. बघूया आपण. पनीर आपली टाकायची आहे आपल्याला. पनीर टाकले, हे वाटण टाकायचं आहे. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही, मीडियम ठेवायचं आहे आपल्याला. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकलंय. तर आपल्याला फक्त पाच मिनिटं ठेवायचे, बारीक बारीक गॅस करून. चला आता बघू आपली भाजी कशी झाली आहे. हे बघा, ही भाजी आता झालेली आहे. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, मीडियम ठेवलेली आहे मी. हे बघा, भाजी आपली झालेली आहे. गॅस स्लो आहे. तर त्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. आपल्याला आता गॅस बंद करायची आहे. यार.
Thank you mummy. काहीच बघू शकता किती छान मम्मीने आहे ना पालक पनीर बनवलेली आहे. तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील ना लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you for watching.